G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
इंदापूरच्या भिगवणमधील पुण्याकडे जाणाऱ्या बाह्यवळण रस्त्यावर काही समाजकंटकांनी कोंबड्यांचे खराब मांस, बकऱ्यांची आतडी कातडी रस्त्यावरच फेकून दिले आहे. त्यामुळे अतिशय दुर्गंधी पसरली आहे. या ठिकाणी भिगवणच्या ग्रामस्थांचा आरोग्याचा प्रश्न देखील ऐरणीवर आला असून त्या ठिकाणावरून अक्षरशः नाक दाबून प्रवास करावा लागतोय. या ठिकाणी भीमा नदीच्या सौंदर्यात बाधा आणली जात असून भीमा नदी पात्रात आणि डांबरी रस्त्यावर समाजकंटकांनी दुर्गंधीयुक्त आतडी कातडी टाकलेली पाहायला मिळते. यावर G9 मराठीचे आमचे प्रतिनिधी बबनराव धायतोंडे यांनी भिगवणचे प्रथम नागरिक सरपंच गुराप्पा पवार यांच्याशी संपूर्ण परिस्थिती सांगून माहिती दिली असता सरपंच म्हणाले की या ठिकाणी दुर्गंधीयुक्त कचरा टाकताना कोणी आढळल्यास माझ्याशी किंवा ग्रामसेवक परदेशी यांच्याशी तात्काळ संपर्क साधावा, जेणेकरून आम्हाला तात्काळ कारवाई करण्यास मदत होईल. पहा भिगवणचे सरपंच गुराप्पा पवार पुढे काय म्हणाले ते.
नमस्कार, G9 मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण भिगवण तालुका इंदापूर या ठिकाणी आहोत. भिगवणच्या पुणे सोलापूरच्या बायपास रोडवरती आहोत. या ठिकाणी आपण आज आज पाहत आहात, आपण या ठिकाणी पाहत आहात की भिगवणच्या बायपास रोडवर काही समाजकंटकांनी आणि गावातील काही विकृत बुद्धीच्या इसमांनी आज या ठिकाणी कोंबड्यांचे वेस्टेज, बकऱ्यांचे वेस्ट, बकऱ्यांचे आताडी काताडी आणि असे पकड कोंबड्यांची या ठिकाणी खराब या रस्त्याला टाकलेले आहेत. रस्त्यावरच आपल्याला डांबरीच्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी पाहत आहात आपण डांबरीवरती ज्या बोकडांचे खराब आताडी काताडी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी बघा की दूध इथे एवढी दुर्गंधी पसरलेली आहे की ग्रामपंचायत इथं हाकेच्या अंतरावर आहे. आरोग्य विभाग या ठिकाणी पाहत असा आपण की आरोग्य विभाग सुद्धा या ठिकाणी हाकेच्या अंतरावर आहे. पण या ग्रामपंचायतीचे काही कर्मचारी असतील, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी जाणून बुजून या ठिकाणी दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी भिगवणचे मटण व्यावसायिक असतील, चिकन व्यावसायिक असतील, यांनी या ठिकाणी हा कचरा वेस्टेज हे आताडी काताडी बकऱ्यांची कोंबड्यांची या ठिकाणी रस्त्यावर फेकून दिलेलं आहे. भीमेच्या सौंदर्यात बाधा आणायचं काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी बघत आहात आपण की या ठिकाणी दुर्गंधी पसरलेली आहे. भीमेच्या सौंदर्याला बाधा आणण्याचं काम चालू आहे. पण या ठिकाणी जाणून बुजून आरोग्य खातं आणि ग्रामपंचायत मात्र दुर्लक्ष करताना पाहायला मिळतंय. आता आपण काही आरोग्य विभागाच्या आणि ग्रामपंचायतीशी काय संपर्क साधणार आहोत. या ठिकाणी या मुजोर मटन शॉप धारकांवर काय कारवाई करणार आणि या स्वच्छतेबाबत काय उपाययोजना करणार ग्रामपंचायत, हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, आज आपल्याबरोबर भिगवण नगरीचे प्रथम नागरिक सरपंच गुराप्पा आपल्यासोबत आहे, गुराप्पा पवार आपल्यासोबत आहेत. त्यांची आपण आज प्रतिक्रिया घेणार आहोत. आज भिगवणच्या शेजारील बायपास रोडवर, म्हणजेच भिगवणवरून बायपासनी पुण्याला जाणाऱ्या आणि पुण्याकडून येणाऱ्या सोलापूरकडे जाणाऱ्या, डिक्सळकडे, राशीन रोडला जाणाऱ्या या रोडवरती अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे. त्या ठिकाणी जनावरांचे मांस, पशुपक्ष चिकनचे मांस वेस्टेज आणि बोकडाचे, बकऱ्याचे मांस हे या ठिकाणी रस्त्यावरती फेकलेले आहे. तर त्या संदर्भात अतिशय दुर्गंधी पसरलेली असून त्या संदर्भात आपण सरपंचांची प्रतिक्रिया घेणार आहोत. सरपंच, प्रथमतः तुमचं आमच्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा की तुमचं आज तुमच्या भिगवण बायपासला या ठिकाणी आज अतिशय वेस्टेज, चिकनचं वेस्टेज असेल, मटन, बोकडाचे, बकऱ्याचे आताडी काताडे असतील, माशाचे खवले असतील, असे वेस्टेज अनेक लोकांनी तिथं आणून टाकले. तर दुर्गंधी पसरली, लोक जातात त्याच ठिकाणाहून जाताना नाक दाबून जातात अक्षरशः. तर याबद्दल काय सांगाल तुम्ही नेमकं?
पूर्वी तो छोटा रस्ता होता.
मोठे मोठे हां.
पूर्वी तो छोटा रस्ता होता. <clears throat> Pune Rashin road, पुण्याहून राशीनकडे जाणारा रस्ता, त्या रस्त्याकाठी छोटा रस्ता असल्या होता आणि तिथं आपण बोर्डही लावला होता की इथं कुणी कचरा टाकू नये किंवा टाकल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. अशा ह्या गोष्टी तिथं आपण बोर्ड लावून ठेवलेला होता आणि ती दक्षता घेतली होती.
हां.
नंतर तो रस्ता मंजूर होऊन सार्वजनिक बांधकामाकडे तो गेला. गेल्यानंतर तो बोर्ड तिथून काढला गेला. काढल्यामुळं लोकांना आता माहिती नसेल की बाबा तो परत लावण्यात नाही आला. लावण्यात न आल्यामुळं
मग बोर्ड समजा बोर्ड असेल किंवा नसेल, सार्वजनिक ठिकाणी किंवा भीमा नदीच्या पात्रात दुर्गंधी पसरवण्यासारखी किंवा घाण टाकण्यासारखी, भीमेचं सौंदर्यात बाधा, तुमच्या भिगवणच्या सौंदर्यात बाधा निर्माण होते, दुर्गंधी पसरते, रोगराई पसरेल, म्हणजे अशी त्यांना एवढी अक्कल कशी नाही की दुकानदारांनी की ही घाण रस्त्यावर कशी टाकावी?
आता ती दुकानदारांसाठी आपण जे प्रत्येक दुकानदार आहेत त्यांच्यासाठी आता परत एकदा, म्हणजे अगोदर तर आपण त्यांना कळवलेलंच आहे की बाबा तुम्ही जो वेस्टेज आहे तो कचरा कुंडीतच गेला पाहिजे तुमचा, तुमचा इतरत्र गंदगी ही पसरली नाही पाहिजे.
बरोबर.
आणि आता इथून सुद्धा पुढं आपण त्यांना प्रत्येक दुकानदारांना, समजा बकऱ्याचं दुकान असेल किंवा कोंबड्या चिकनचं दुकान असेल, प्रत्येकाला नोटीस काढण्यात येईल आणि प्रत्येकाला नोटीस काढून त्यांना बजावण्यात येईल बाबा इथून पुढं जर तिथं कोणी म्हणजे आढळल्यास तिथं कोणी कचरा घाण करणारे आढळल्यास त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, ही त्यांना सुचवण्यात येईल.
आता यावर मला सांगा की आरोग्य विभाग बी काय लक्ष देत नाही, ग्रामपंचायत नेमकी ठोस आता काय कारवाई करणार तुम्ही नेमकी?
आता ते फक्त दुकानदार आणि आरोग्य विभाग आणि काही इतर त्या संदर्भात काही शासकीय अधिकारी असतील त्यांच्याशी संपर्क साधून जेणेकरून तिथं दुर्गंधी होणार नाही ह्याची दक्षता घेण्यात येईल.
मग नेमकं काय करणार आता जे त्या टाकतात त्याला नेमकं तुम्ही काय करणार?
त्याच्याकडे कारवाई करण्यात येईल. जे टाकणार आहे त्याच्याशी कोणाच्या ना कोणाच्या निदर्शनास येणारच आहे.
काय कारवाई नेमकी?
ती काय नदीच्या कडेला असल्यामुळं तिथं येणं जाणं थोडंसं कमी आहे.
हा हा.
वाहतूकदारी कमी असल्यामुळं तिथं लोक येणं जाणं कमी असल्यामुळं कुणी कधी येऊन काही करून जातात, कधी अपरात्री किंवा दिवसा कधी, आणि त्यासाठी एखादा बोर्ड लावून ठेवू तिथं आपण आणि त्याच्यानंतर मग ती अधिकाऱ्यांशी ह्याच्याशी संपर्क साधून त्यांना
कडक कारवाई करणार म्हणताय सर, बरोबर आहे सरपंच, पण नेमकी पोलीस केस करणार किंवा नेमकं तुमच्या ग्रामपंचायतीमार्फत दंड आकारणार, नेमकी कुठल्या प्रकारची कारवाई होईल?
आपण आपल्या ग्रामपंचायत मार्फत त्याला दंड आकारू सुरुवातीला. आता आपण फक्त समज देणार आहे.
हा.
प्रत्येकाला आपण आता समज देणार आहे, कारण आपल्या ह्या भिगवण नगरीमध्ये सौंदर्यात कुणीही बाधा आणू नये आणि त्यात वेस्टेज किंवा घाण करू नये, ह्यासाठी प्रत्येकाला आपण नोटिसा देणार आहोत, बजावणार नोटीस. जर समजा त्यातूनही ती सुधारली नसतील तर त्याच्यानंतर दंड आकारण्यात येईल आणि दंड आकारून सुद्धा जर सुधारत नसतील तर त्यांच्या केसेस करता येईल.
पोलीस केस करणार.
हो.
तर हे होते आपल्या ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक सरपंच गुराप्पा पवार. यांनी सांगितले की ग्रामपंचायतीच्या सौंदर्यात, या भिगवण नगरीच्या सौंदर्यात जर कोणी बाधा आणण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर आम्ही ग्रामपंचायतीमार्फत कडक कारवाई करण्यात येईल. कॅमेरामॅन राहुल पोटफडे मी Babanrao Daytonde, G9 Marathi, Indapur.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, भिगवण.